त्यानंतर नऊ जो आहे तो आपल्या ऑफिसचा विषय. तहसील कार्यालय इथं आहे आपलं आणि एक आपलं नगरपंचायत इथं आहे. इथं काय विधानसभेची निवडणुकांमध्ये काय
पूर्ण फिगर, फुल स्टॉप, ओके. काय सांगाल, गेवराई नगर परिषद 2025ची नगर परिषदची कशी तयारी आहे, किती मतदार आहेत आणि किती केंद्र उभारले, काय सांगाल?
काल दिनांक 4/11/2025 रोजी राज्य निवडणूक आयोगाने नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे. निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होण्यापासूनच आचारसंहिता लागू झालेली आहे. गेवराई नगरपालिकेमध्ये एकूण 22 जागा हे सदस्यांसाठी आणि एक जागा हे नगराध्यक्षांसाठी आहे, असं एकूण 23 जागेचं सार्वत्रिक निवडणूक होणार आहे. सदर निवडणुकीकरता दिनांक 10 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबर या कालावधीमध्ये उमेदवारी फॉर्म दाखल करता येतील. त्यानंतर दिनांक 18 नोव्हेंबरला त्या अर्जाची छाननी आणि वैध अर्जांची यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यानंतर 19 नोव्हेंबर ते 21 नोव्हेंबर या कालावधीमध्ये नामनिर्देशन पत्र माघारी घेण्याचा कालावधी आहे. नामनिर्देशन पत्र माघारी घेण्याचा कालावधी संपताच उमेदवारांना चिन्ह वाटप करून अंतिम उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. निवडणूक लढवणाऱ्या अंतिम उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. या निवडणुकीकरता एकूण 11 प्रभाग तयार करण्यात आलेले आहेत. या 11 प्रभागामध्ये एकूण 30,161 एवढी एकूण मतदारसंख्या आहे. त्याच्यामध्ये स्त्रिया 14,944 व पुरुष 15,214 आणि इतर 3 असे एकूण उमेदवार आहेत, आपलं मतदार आहेत. आणि या निवडणुकीकरता नामनिर्देशन पत्र स्वीकारण्यापासून ते निवडणूक प्रक्रियेची संपूर्ण प्रक्रिया ही नगरपालिका कार्यालयामध्ये पार पाडली जाणार आहे.
आणि फॉर्म, जो काही फॉर्म आहे ऑनलाईन आणि ऑफलाईन याबाबत काय सांगाल?
शासनाने दिलेल्या वेबसाईटवरती ऑनलाईनच आपलं नामनिर्देशन पत्र भरायचं आहे. त्या पत्राची प्रिंट काढून साक्षांकित करून ती प्रत इथं निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून माझ्याकडे त्यांनी आणून जमा करायची आहे. कार्यक्रम जाहीर केलेला आहे. या कार्यक्रमानुसार काल पत्रकार परिषद घेतल्यापासूनच नगरपालिकेची आचारसंहिता लागू झालेली आहे. ते आपले ते निवडणुकीचा निकाल लागेपर्यंत म्हणजे 3 डिसेंबर 2025पर्यंत आचारसंहिता आपल्या नगरपालिकेच्या संपूर्ण क्षेत्रासाठी लागू आहे. संबंधित कार्यक्रमानुसार दिनांक 6/11/25 रोजी निवडणुकीचे नोटिफिकेशन जिल्हास्तरावर प्रसिद्ध होणार आहे. त्याबरोबरच आपल्याला जे नामनिर्देशन पत्र उमेदवारांना भरायचं आहे त्याचा कालावधी असेल ते 10 नोव्हेंबरपासून ते 17 नोव्हेंबरपर्यंत सार्वजनिक सुट्ट्याचा कालावधी सोडून या कालावधीमध्ये नामनिर्देशन पत्र ऑनलाईन भरण्याची प्रक्रिया सुरू होईल. ऑनलाईन नामनिर्देशन पत्र भरून झाल्यानंतर त्याची प्रिंट काढून साक्षांकित प्रत हे निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे उमेदवारांनी जमा करायचे आहे. या निवडणुकीकरिता थेट नगराध्यक्षपद आणि एकूण प्रभागनिहाय 22 नगरसेवकांच्या जागा आहेत. त्याकरिता एकूण 11 वॉर्ड बनवण्यात आलेले आहेत आणि ह्या निवडणुकीकरता नगरपालिका हद्दीतील एकूण 33,562 एवढे मतदार मतदानासाठी पात्र आहेत. या निवडणुकीकरिता नामनिर्देशन पत्र भरून झाल्यानंतर उमेदवारी अर्जाची छाननी ही 18 नोव्हेंबरला होणार आहे. 18 नोव्हेंबरला छाननी झाल्यानंतर उमेदवारांची यादी या कार्यालयाद्वारे प्रसिद्ध करण्यात येईल. त्यानंतर नामनिर्देशन पत्र मागे घेण्याचा कालावधी हा 19 नोव्हेंबर ते 21 नोव्हेंबर असा 3 दिवस आहे. दुपारी 3 वाजेपर्यंत अर्ज मागे घेण्याची मुदत आहे. यामध्ये जर काही न्यायालयीन प्रक्रियेमध्ये जर अपील झालं तर ते 25 तारखेपर्यंत तो निर्णय न्यायालयाकडून प्राप्त करून घेण्याची जबाबदारी आमची राहणार आहे. त्यानंतर 26/11ला उमेदवारांना आपण चिन्ह वाटप करणार आहे आणि त्यानंतर 2 डिसेंबरला प्रत्यक्ष मतदानाचा दिवस आहे. सकाळी 7:30 ते संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत मतदानाचा कालावधी असेल. मतदानाची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे 3/12/25 रोजी सकाळी 10 वाजता मतमोजणी इथं नगरपालिकेमध्ये सुरू होणार आहे. असा कालावधी या निवडणुकीकरता आहे. तर या निवडणुकीची आचारसंहिता ही आपल्या नगरपालिकेच्या संपूर्ण क्षेत्रापुरती कालपासून लागू आहे.
11 प्रभाग आणि एक थेट नगराध्यक्ष हे सगळे किती बूथ?